नमस्कार, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. kombdi vade बनवण्याचा आपला अचानक बेत ठरला आणि आपल्याकडे भाजणीचं पीठ नसेल तर आपण झटपट आगरी पद्धतीचे वडे कसे बनवायचे ते बघूया. इथे kombdi vade बनवण्यासाठी वड्यांचं साहित्य बघूया. दोन चमचे उडदाची डाळ, दोन चमचे चण्याची डाळ, दोन चमचे धणे, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे जिरं, पंचवीस ते तीस मिरी, दोन हिरवी वेलची, पाव चमचा मेथी आणि थोडंसं गूळ. जाडा रवा एक पेला, एक पेला गव्हाचं पीठ आणि ह्याच पेल्याच्या मापाने पाच पेले तांदळाचं पीठ. इथे आपण आता पेल्याचं प्रमाण बघितलं, आता आपण इथे किलोचं प्रमाण बघूया. जाडा रवा शंभर ग्राम, शंभर ग्राम गव्हाचं पीठ, तीनशे ग्राम तांदळाचं पीठ. आता आपण इथे सर्व मसाले भाजून घेऊया. इथे आपण गॅसवरती कढई गरम करत ठेवले. चण्याची डाळ, हे सर्व मसाले आपण मीडियम गॅसवरती भाजतोय आणि ही डाळ आपल्याला अशी हलकीशी गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथे आपली डाळ भाजून झालेली आहे. उडदाची डाळ, इथे आपली उडदाची डाळ पण गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेतले. असे दोन दोन मिनिटं भाजायला लागतात. इथे मेथी जास्त भाजायची नाही, नाहीतर ती कडू लागते. ही फक्त थोडीशी हलकीशी परतवून घ्यायची. दोन हिरवी वेलची, मिरी, धणे, बडीशेप, जिरे हे फक्त मिक्सरला वाटण्यासाठी आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. हे आपले मसाले हलकेसे भाजून झालेत. आता आपण गॅस बंद करूया. असे हे सर्व मसाले थंड करून मिक्सरला बारीक पावडर करून घेऊया. इथे आपण रवा घेतला त्या पेल्याने पाच पेले पाणी घेतले आणि ते पाणी चांगलं उकळून घेऊया आणि त्या पाण्यामध्ये हा आपण गूळ विरघळण्यासाठी उकळायला टाकूया. थोडंसं गूळ चवीसाठी टाकायचंच, त्या गुळाने वड्यांना चव चांगली येते. गूळ टाकून पाणी उकळत ठेवले. पाणी उकळेपर्यंत आपण इथे पीठ घेऊया. इथे पीठ मी चाळण मारून घेतले.
तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, रवा, पाव चमचा हळद, चवी प्रमाणात मीठ. हे आपण मसाले वाटून घेतलेले, हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण इथे उकळलेलं पाणी ओतून घेऊया. पाणी उकळलेलंच घ्या. पिठामध्ये पाणी ओतताना थोडं थोडं ओतून पीठ मिक्स करून घ्या आणि असंच पीठ सुकमुठं झालं पाहिजे. जास्त पीठ पाणी घेऊ नका, कारण पातळ पीठ करायचं नसतं हे. तुम्ही बघू शकता एकदम सुक्कं पीठ आहे. जास्त पातळ पीठ केल्यावरती ते वडे तेल जास्त पितात. वड्यांचं पीठ कधीही घेताना अशा पद्धतीने घ्या. आणि तुम्हाला जास्त प्रमाणात जर वडे करायचे असतील तर तुम्ही तांदूळ धुवून दळायला देता त्यावेळेस असे सर्व मसाले द भाजून चक्कीवर दळायला देऊ शकता. आणि चक्कीवाल्याला वड्यांचं पीठ सांगितलं काय तो बरोबर दळून देतो. त्याला थोडं वड्यांचं पीठ जाड दळायला सांगायचं. जाड पीठ असल्यावर वडे छानच होतात. इथे आपलं हे पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे गरम पाण्यामध्ये. ह्याची वाफ थोडी गेलेली आहे. थोडी वाफ गेल्यावरती आपण हे गरम असतानाच मळून घेऊया. तर इथे मी साधं थंड पाणी घेतले मळायला, ते असं थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळून घेऊया. जास्त पातळ होईपर्यंत मळायचं नाही, कारण पीठ मळून ठेवताना थोडं घट्ट मळूनच ठेवायचं. आणि ते नंतर वडे करायला घेताना तुम्हाला असं वाटलं ते पीठ पातळच झालंय, थोडं त्याच्यात गव्हाचं पीठ घेऊन मळू शकता. घट्ट झालं असं वाटलं वडे करताना तर थोडं पाणी घालून मळून घेऊ शकता. असं हे मी सर्व पीठ आता मळून घेते. इथे आपण थोडं थोडं पाणी घेऊन थोडं थोडं पाणी मिक्स करून मळून घेऊया. एकदम भस्कन पाणी ओतायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. असे मी थोडं थोडे गोळे करून घेते बाजूला. अशा प्रकारे मी हे सर्व पीठ आता मळून घेतलंय. इथे आपलं हे पीठ चपातीसारखं मळून झालंय, जास्त कडक पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आपण हे पीठ अर्धा तास पातेल्यामध्ये झाकून ठेवूया आणि घाई असेल तर पंधरा वीस मिनिटं ठेवलं तरी चालेल.
आता हे आपण ठेवून देऊया. ते आपण हे अर्धा तास पीठ मुरत ठेवलेलं, पीठ छान फुगून आलेलं आहे. आता आपण या पिठाचे गोळे करून घेऊया आधी. तर हाताला असं थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्हाला कोणत्या आकाराचे vade मोठे पाहिजेत, छोटे पाहिजेत त्या प्रमाणात तुम्ही गोळे करून घ्या. असे गोळे करून घेतले की vade बनवताना घाई होत नाही. आणि तुम्हाला चार पाच तासानंतर vade करायचे असतील तर पीठ एकदम घट्ट मळून ठेवून द्या. इथे हा मी प्लास्टिकचा पेपर घेतलाय. पेपरला आपण असं तेल लावून घेऊया, म्हणजे आपले vade थापल्यावर चिटकणार नाहीत. आणि असं हाताला पण तेल लावून घ्यायचं. आणि हा गोळे करून ठेवलेले गोळे परत हातावर थोडेसे असे घुसळून घ्यायचे, म्हणजे साईडनी ते vade फाटत नाहीत. असे बोटाने आपण थापून घ्यायचे. हा बघा, मी आता वडा छान थापलेला आहे. आणि आपण vade थापताना एवढेच जाड ठेवायचे, जास्त जाड ठेवायचे नाही किंवा जास्त पातळ थापायचे नाही. जास्त पातळ थापले तर ते फुगणार नाहीत आणि जाड ठेवले तर ते आतून कच्चे राहतील. हा गोळा आपण ठेवलाय. मी तुम्हाला दुसरी पद्धत कशी थापायची ती दाखवते. हे असं परत प्लास्टिकचं थोडंसं पेपर घेतलंय, त्याला तेल लावून घेतलंय. तुम्हाला हाताने थापायला जमत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने vade थापू शकता. हे बघा, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. जास्त पण प्रेस करू नका ते vade पातळ होईपर्यंत. आणखी एक मी दुसरा दाखवते तुम्हाला. हा, तेल लावलेली बाजू खालती घ्यायची वड्यावरती, म्हणजे वडा आपला चिटकणार नाही. आणि असं प्रेस करायचं, पण एकदम जास्त पण प्रेस करू नका, एकदम पातळ होईपर्यंत. हे बघा, अशा पद्धतीनेही तुम्ही vade करू शकता. बघू शकता, एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही. हे बघा, तुम्हाला भोकाचे vade पाहिजे असतील तर त्याला असं थोडंसं छिद्र करून घ्या. इथे मी vade थापेपर्यंत तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम झाले का बघूया आपण. आपलं तेल चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. तेल चांगले गरम झाल्यावरच vade तेलामध्ये सोडा, नाहीतर कढईला वडा चिटकून बसेल. आता आपण वडा सोडूया आणि मीडियम गॅसवरतीच तळा. गॅस स्लो ठेवू नका. गॅस स्लो ठेवली तर vade जास्त तेलकट होतात.
आणि वडा असा हलवून घ्या म्हणजे तो टंब फुगेल. तुम्हाला असं तेल वड्यावर फेकता नाही आलं तर तुम्ही असं हलकंसं दाबून घ्या त्याला. तुम्ही बघू शकता वडा छान वरती फुलून आलेला आहे. आणि वडे सारखे उलटपालट करायचे नाहीत, त्याच्याने ते वडे जास्त तेलकट होतात. आपण हा वडा टाकल्यानंतर लगेच झारा घालायचा नाही त्याच्यामध्ये, नाहीतर त्या झाऱ्याला वडा चिटकेल. आणि असं वड्यावरती आपण तेल फेकूया. तुम्हाला असं तेल फेकता आलं नाही तर तुम्ही असा हलकासा दाबू शकता, पण लगेच दाबू नका, थोडा वडा वरती आल्यावर दाबा. सोनेरी रंग वड्याला आला की समजायचं आपली एक बाजू झालेली आहे, मग आपण पलटी करायचं. सारखा वडा उलटपालट करू नका, त्याच्यामुळे वडे तेल जास्त पितात. असे आपण सोनेरी रंगावरती वडे तळून काढूया. आणि मी आता सर्व वडे अशा प्रकारे बनवून घेते. अशा प्रकारे सर्व वडे तळलेले आहेत.
अशा प्रकारे आपले kombdi vade तयार आहेत. ह्या प्रमाणामध्ये तुम्ही वडे केलेत तर पंचवीस ते तीस वडे होतात. हे kombdi vade चिकनच्या रस्स्याबरोबर किंवा मटणाबरोबर खाऊ शकता. गावरान चिकन रस्सा त्याची रेसिपी टाकलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.